जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. दुष्काळग्रस्त महाराष्ट्रासाठी एक महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत. पाहूया सविस्तरपणे. 151 तालुक्यातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना सरकारकडून पहिली मदत जाहीर. राज्यात दुष्काळ जाहीर झालेल्या 151 तालुक्यात बाधित शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने मदत जाहीर केली आहे. दोन टप्प्यात शेतकऱ्यांना ही मदत दिली जाणार आहे. हंगामी पिकांसाठी पहिला हप्ता 6,800 रुपये दिला जाणार आहे. फळबागांसाठी मदत जाहीर झाली असून 2 हेक्टर पर्यंत 18,000 रुपये मदत दिली जाणार आहे. 30% जास्त नुकसान झालेली शेतकऱ्यांना ही मदत दिली जाईल. ही मदत तातडीने दिली जाणार आहे. दुष्काळ जाहीर केला पण मदत अद्यापही न मिळाल्याने राज्य सरकारवर मोठ्या प्रमाणावर टीका होत होती. राज्य सरकारने केंद्राकडेही मदत मागितली होती, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोणतीही मदत जाहीर केली नव्हती. अखेर राज्य सरकारने पाऊल उचलत ही मदत जाहीर केली. दोन टप्प्यात 2,900 कोटींची मदत केली जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे बँक खाते आधारशी लिंक आहेत त्यांच्या खात्यात थेट मदत जमा होईल असेही सांगण्यात येते. ज्या ठिकाणी ग्रामपंचायतच्या निवडणुका सुरू आहेत त्यांना लगेच मदत मिळणार नाही, अशा ठिकाणी निवडणुकीनंतर मदत दिली जाईल. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज पाहण्यासाठी आजच आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.